नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सीमा तुमचे Saraswati Gurukul चॅनलवरती स्वागत करत आहे. आज आपण इयत्ता आठवी विषय मराठी यातील सातवा पाठ अण्णा भाऊंची भेट या पाठाचा आज आपण स्वाध्याय बघणार आहोत. तर विद्यार्थी मित्रांनो, तुम्हाला हा पाठ समजला असेल. शाहीर उमप यांनी लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचा जीवन परिचय या पाठाच्या माध्यमातून देण्याचा प्रयत्न केलेला आहे. तर हा पाठ तुम्हाला व्यवस्थितरित्या समजला असेल अशी आशा करते आणि स्वाध्यायाला सुरुवात करते. परंतु त्यापूर्वी तुम्ही अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट्स मिळत राहतील. तर चला तर मग सुरुवात करूया. यातील प्रश्न पहिला आहे, नातेसंबंध लिहा. अ विठ्ठल उमप, भिकाजी तुपसौंदर या दोघांमधला नातेसंबंध काय आहे? हे दोघं मित्र मित्र आहेत. आ जयवंताबाई आणि अण्णाभाऊ साठे या दोघांतील नातेसंबंध काय आहेत? पत्नी पतीचा. ई अण्णाभाऊ आणि गॉर्की या दोघांमधील नातेसंबंध, तर या दोघांमध्ये शिष्य गुरु यांचा नातेसंबंध सांगता येईल. दुसरा प्रश्न आहे, आकृत्या पूर्ण करा. यामध्ये अ अण्णाभाऊ साठे यांचे व्यक्तिमत्व विशेष कोणकोणते आहेत? प्रसिद्ध साहित्यकार, साधी राहणी, उच्च विचार आणि दीनदुबळ्यांच्या जगात वास्तव्य करणारे. आ झोपडीतील वास्तव्य, यामध्ये काय काय सांगता येईल? सुविधांचा अभाव, थंडीत कुडकुडत बसावे लागणे, दुःख झेलणारी माणसे आणि शेवटचं येईल उपाशी पोटानं जगणारी माणसे. प्रश्न तिसरा आहे, एका शब्दात उत्तरे लिहून चौकट पूर्ण करा. त्यामध्ये अ अण्णाभाऊ साठे यांचे राहण्याचे ठिकाण, तर ते कोठे राहत असत? चिरागनगर येथे. आ विठ्ठल उमप यांच्या समोर अण्णाभाऊंना मिळालेले कथेचे मानधन, तर याचं काय येईल? ट्रान्झिस्टर. ई अण्णांच्या कादंबऱ्या अनुवादित झाले ते शहर मॉस्को. चौथा प्रश्न आहे, उत्तरे लिहा. त्यामध्ये अ अण्णाभाऊंच्या राहणीमानाचे वर्णन तुमच्या शब्दात करा. उत्तर पाहूयात. ऐशा आरामात राहता येणे शक्य असूनही अण्णाभाऊ साठे झोपडपट्टीत राहत. त्यांची झोपडी गळकी होती, झोपडीतच डबकी होती, मोडकी खुर्ची, मोडके टेबल एवढेच फर्निचर त्यांच्या झोपडीत होते. एक तांब्या, जर्मनचे ताट, एकच डेचकी एवढीच घरात भांडी होती. एक लेंगा, एक सदरा एवढेच कपडे. चुलीत लाकडे होती, पण तीही अर्धी जळालेली.
कोणी पाहुणा आल्यास तिथल्या तिथे वावरताना घालण्यासाठी त्यांच्याकडे एक बनियन होते. अण्णा महान लेखक होते. त्यांच्या कथा कादंबऱ्या गाजत होत्या. ते सतत लिहित असलेले दिसत. लिहिताना लागणारा चष्माही मोडका होता. असे अण्णांचे राहणीमान होते. पुढचा प्रश्न आहे आ, अण्णाभाऊंसाठी असलेल्या सुदिनाचे महत्त्व तुमच्या शब्दात लिहा. याचं उत्तर पाहूयात. अण्णाभाऊ साठे हे स्वतः जगप्रसिद्ध साहित्यकार होते. अण्णा दीनदुबळ्यांच्या दुःखाचे वास्तव मांडणारे साहित्य निर्माण करत असत. त्यांना विठ्ठल उमप यांची गाणी फार आवडत असत. अण्णांनी विठ्ठल उमप यांच्या रचना आकाशवाणीवरून ऐकल्या होत्या. त्यांचा बुलंद पहाडी आवाज अण्णांना मोहून टाकायचा. त्यांच्या वागणुकीची, वर्तनाची इतरांकडून माहितीही अण्णांना मिळाली होती. त्यांनी विठ्ठल उमप यांच्या आवाजातील गोडवा अनेकदा चाखला होता. विठ्ठल उमप यांच्या रूपाने एक क्रांतिकारक कलावंत उदयास येत आहे असे अण्णांना वाटत होते. विठ्ठल उमप यांना केव्हा भेटेन असं अण्णांना झालं होतं. अशा वेळी विठ्ठल उमप यांची भेट झाली तो दिवस अण्णाभाऊंना सुदिन उगवला असे वाटले. पुढचा प्रश्न आहे ई, पाठाच्या आधारे विठ्ठल उमप यांचे शब्दचित्र रेखाटा. याचं उत्तर पाहूया. विठ्ठल उमप प्रसिद्ध लोकशाहीर, लोककलाकार आणि सामाजिक कार्यकर्ते होते. ते फार चांगले गात असत. त्यांच्या आवाजात गोडवा होता. त्यांचा बुलंद पहाडी आवाज मोहून टाकणारा होता. ते इतरांशी प्रेमाने वागत असत. त्यांच्यासारखेच जगप्रसिद्ध साहित्यकार असलेले अण्णाभाऊ साठे यांच्याविषयी त्यांच्या मनात खूप आदर होता. अण्णाभाऊंच्या निरोपावरून अण्णांना भेटायला ते चिरागनगर येथील त्यांच्या झोपडीत पोहोचले. तेव्हा अण्णाभाऊंचे साधे राहणीमान पाहून त्यांना तिटकारा वाटला नाही, कारण ते अण्णांच्या कलेचे मोठेपण जाणत होते. विठ्ठल उमप यांच्या रूपाने एक महान कलावंत अण्णांना भावलेला दिसतो, यातूनच विठ्ठल उमप यांचे मोठेपण सिद्ध होते. पुढचा प्रश्न आहे ई, प्रस्तुत पाठात विठ्ठल उमप यांनी रेखाटलेले अण्णांचे शब्दचित्र वाचून तुमच्या मनात अण्णांविषयी कोणते विचार आले ते लिहा. याचं उत्तर आहे, प्रस्तुत पाठात विठ्ठल उमप यांनी रेखाटलेले अण्णांचे शब्दचित्र वाचून साधी राहणी उच्च विचार असलेल्या जगप्रसिद्ध साहित्यकाराचा परिचय झाल्याची भावना मनात निर्माण होते. अण्णा दीनदुबळ्यांच्या दुःखाचे वास्तव मांडणारे साहित्य निर्माण करत असत. त्यांना भौतिक जगातील सुखसुविधांचा मोह नव्हता.
मॉस्कोमधील बँकेत त्यांच्या कादंबऱ्याच्या अनुवादांचे अमाप असे मानधन जमा असूनही ते अगदी सामान्य वस्ती असलेल्या चिराग नगरातील झोपडीत राहत होते. झोपडीत राहूनच मला दीनदुबळ्यांचे दुःख अनुभवता येईल व वास्तवावर आधारित साहित्य निर्माण करू शकेल असे त्यांचे मत होते. अशा प्रकारे अण्णांच्या रूपाने दीनदुबळ्यांच्या दुःखाची जाणीव असलेल्या एका महान साहित्यकाराचे दर्शन होते. आता खेळूया शब्दांशी या शीर्षकाखाली आपल्याला काही प्रश्न दिलेले आहेत ते पाहूयात. खालील वाक्यात विरामचिन्हांचा योग्य वापर करून वाक्य पुन्हा लिहा. अ जुई रेहाना जॉर्ज सहलीला निघाले. आता हे वाक्य दिलेलं आहे, यामध्ये कुठलेही चिन्ह दिलेले नाही, तर योग्य ठिकाणी योग्य चिन्ह लिहायचे आहेत. जुई कॉमा रेहाना कॉमा जॉर्ज सहलीला निघाले आणि शिव आणि शेवटी फुलस्टॉप येईल. दोन अबब केवढा हा साप. तर या ठिकाणी उद्गारवाचक चिन्हाचा आपल्याला वापर करावा लागेल. अबब केवढा हा साप. तीन आई म्हणाली सर्वांनी अभ्यासाला बसा. आई म्हणाली सर्वांनी अभ्यासाला बसा या ठिकाणी दुहेरी अवतरण चिन्हाचा वापर केलेला आहे. चार आपला सामना किती वाजता आहे. तर या ठिकाणी आपण प्रश्नार्थक चिन्हाचा वापर केलेला आहे. आलं लक्षात? पाच उद्या किंवा परवा मी गावाला जाईल. तर हे विधानार्थी वाक्य आहे, यामुळे शेवटी पूर्णविराम येईल. आता शोध घेऊया या शीर्षकाखाली आपल्याला अजून काही सोडवण्यासाठी भाग दिलेला आहे तो पाहूयात. मॅक्झिम गॉर्की यांच्याविषयी आंतरजालाच्या साहाय्याने माहिती मिळवा. आंतरजाल म्हणजेच काय? इंटरनेट. इंटरनेटवरून मॅक्झिम गॉर्की यांच्याविषयी माहिती मिळवायची आहे. तर पाहूयात. अठ्ठावीस मार्च अठराशे अडुसष्ट रोजी निझनीमध्ये जन्मलेल्या अलेक्झाय मॅक्सिमोविच पेशकोव उर्फ मॅक्झिम गॉर्की हा सुप्रसिद्ध रशियन क कथाकार आणि कादंबरीकार. त्याचं लहानपण विपन्न अवस्थेत गेलं होतं. त्या संघर्षमय काळात त्याने जे जीवन बघितलं त्यावर आधारलेल्या त्याच्या भटक्या आणि विमुक्तांच्या कथा गाजल्या. त्या कटू अनुभवामुळेच त्याने लेखन करताना आपल्या नावापुढे गॉर्की म्हणजेच कटुता हे टोपण आडनाव घेतलं होतं. तसं तर इंटरनेटवरती यांच्याविषयी भरपूर माहिती आपल्याला मिळून जाईल, परंतु ती सर्व माहिती या ठिकाणी देणं शक्य नसल्यामुळे थोडी मोजकीच माहिती या ठिकाणी दिलेली आहे. पाहूयात पुढे. वयाच्या सत्ताविसाव्या वर्षी त्याची चेलकाश ही कथा आणि त्यापाठोपाठ चार वर्षांनी आलेली twenty six men and a girl या कथा प्रचंड गाजल्या आणि त्याला टॉल्स्टॉय आणि चेकोव खालोखाल लोकप्रियता लाभली. पुढे त्याच्या three of them, the the life of Matvey Kozhemyakin, Okoro City आणि मदर यांसारख्या कादंबऱ्या आल्या. मात्र त्याला जगभर प्रसिद्धी लाभली ती त्याच्या the lower depth उर्फ अ नाईट लॉजिंग या नाटकामुळेच. My Childhood, The Old Woman Izergil, Maker Shudra, until Untimely Thoughts, Enco's Burning Heart, The Spy असं त्याचं इतर लेखनही प्रसिद्ध आहे. त्याला नोबेल पुरस्कारासाठी पाच वेळा नामांकन मिळालं होतं. अठरा जून एकोणीसशे छत्तीस रोजी त्याचा मृत्यू झाला. आता त्यानंतर आपण समजून घेऊया या शीर्षकाखाली आपल्याला काही व्याकरणाचा भाग दिलेला आहे, तो पाहूयात. यामध्ये कर्मणी प्रयोग दिलेला आहे. आपल्याला या ठिकाणी तीनही प्रयोग यांची माहिती दिलेली आहे, परंतु कर्मणी प्रयोगामध्ये आपल्याला काही सोडवण्याचा भाग दिलेला आहे, तो पाहूयात. खालील वाक्य वाचा, निरीक्षण करा व कृती पूर्ण करा. त्यामध्ये अ त्यामध्ये आहे एक, तुषारने आंबा खाल्ला, दोन, स्वातीने आंबा खाल्ला, तीन, मुलांनी आंबा खाल्ला आणि चार, मुलींनी आंबा खाल्ला. तर यामध्ये आपल्याला खाली प्रश्न दिलेला आहे, कृती काय दिलेली आहे, कर्त्याचे लिंग वचन बदलल्यानंतर क्रियापद बदलते का? तर उत्तर येईल नाही. त्यानंतर आहे आ, एक, तुषारने आंबे खाल्ले, दोन, स्वातीने चिंच खाल्ली, तीन, मुलांनी चिंचा खाल्ल्या, चार, मुलींनी टरबूज खाल्ले. तर या ठिकाणी कृती काय दिलेली आहे, कर्माचे लिंग वचन बदलल्यानंतर क्रियापद बदलते का? तर या तर या ठिकाणी उत्तर येईल होय. त्यानंतर भावे प्रयोगामध्ये आपल्याला काही कृती दिलेली आहे. खालील वाक्य वाचा, निरीक्षण करा व कृती पूर्ण करा. त्यामध्ये एक, शिक्षकाने विद्यार्थ्याला शिकवले, दोन, शिक्षिकेने विद्यार्थ्यांना शिकवले, तीन, त्यांनी विद्यार्थ्यांना शिकवले, चार, मी विद्यार्थिनीला शिकवले. आता या ठिकाणी कृती काय दिलेली आहे, एक, वरील वाक्यातील क्रियापदात बदल आढळतो का? तर या ठिकाणी बदल आढळतो का? नाही. दोन, कर्ता आणि कर्म यांचे लिंग व वचन प्रत्येक वाक्यात बदलले आहे का? तर होय. उत्तर काय येईल? होय. आलं लक्षात? पुढचा प्रश्न आहे, पुढील वाक्यातील प्रयोग ओळखा. त्यामध्ये एक, त्याने मागे वळून बघितले, तर हा कोणता प्रयोग येईल? भावे प्रयोग. दोन, विज्ञानाने माणसाला दृष्टी दिली, हा कोणता प्रयोग येईल? भावे प्रयोग. तीन, तो नेहमी नवे संकल्प करतो, तर हा येईल कर्तरी प्रयोग.
आता पुढचा प्रश्न आहे, कर्तरी, कर्मणी व भावे या प्रयोगांची प्रत्येकी पाच पाच वाक्य तयार करा. त्यामध्ये आहे कर्तरी प्रयोग. तर सुरुवातीला यातील पाच वाक्य पाहूयात. एक, मीना झाड लावते. दोन, मोहन खोटे बोलतो. तीन, रमेश जोरात पळत होता. चार, राजू पेरू खातो आणि पाच, मेघा अभ्यास करते. पुढे आहे कर्मणी प्रयोग. तर यातील वाक्य पाहूयात. एक, मायाने झाड लावले. दोन, कृष्णाने लाडू खाल्ला. तीन, सचिनने चित्र काढले. चार, रमेशने पुस्तक वाचले. पाच, मेघाने अभ्यास केला. आता त्यानंतर भावे प्रयोगातील उदाहरणे पाहूयात. एक, अंकिताने झाडाला पाणी दिले. दोन, श्यामने चोराला पकडले. तीन, राजूने श्रेयाला इंग्रजी शिकवले. चार, संजूने मित्राला मारले आणि पाच, मायाने मीनाला हसवले. यापेक्षा वेगळे उदाहरणे दे तुम्ही या ठिकाणी देऊ शकता. हे फक्त उदाहरणासाठी दिलेलं आहे. हे वाक्य तुम्ही घेतले तरीही चालतील, परंतु तुम्ही स्वतःहून वाक्य बनवण्याचा प्रयत्न केला तर ते कधीही उत्तमच ठरेल. आता त्यानंतर तर वाचा या शीर्षकाखाली आपल्याला काय दिलेलं आहे ते पाहूयात. खालील उतारा वाचा, त्याचा तुम्हाला समजलेला अर्थ सारांश रूपाने पुन्हा लिहा. आता या ठिकाणी हा उतारा दिलेला आहे. हा जर मी वाचत बसले तर व्हिडिओ खूप मोठा होईल, त्यामुळे आपण डायरेक्ट या ठिकाणी सारांश पाहूयात. सर्वसामान्य माणसाला शब्दा वाचून जगता येत नाही. जगण्यासाठी आपल्याला बोलावे तर लागतेच, तसेच बोलण्याचे विविध प्रकारही असतात. परंतु अनेकदा मनातील सगळ्या भावना आपल्याला शब्दांद्वारे व्यक्त करता येत नाहीत. बऱ्याच वेळा जवळच्या नातेवाईकांचे गुणदोष माहीत असल्यामुळे मतभेद होतील असे विषय आपण शिताफीने टाळतो. समोरच्या व्यक्तीचं मन दुखावलं जाणार नाही याची काळजी घ्यावी लागते आणि मोकळा संवाद टाळावा लागतो. आले लक्षात? आशा आहे तुम्हाला सर्व प्रश्नांची उत्तरे समजले असतील. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या चॅनलवरती सर्व विषयांच्या स्वाध्यायाचे व्हिडिओ अपलोड झालेले आहेत. त्याचबरोबर विविध विषयांची भाषणे, निबंध लेखन, पत्रलेखन यांचे देखील व्हिडिओ चॅनलवरती अवेलेबल आहेत, तेही तुम्ही नक्की चेक करा. भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.